Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
महापालिका निवडणुका झालेल्या आहेत. ठाकरे बंधू युती ही भविष्यातल्या निवडणुकांसाठी ही कायम असेल का?
ही शंका काय यावी तुम्हाला? ही शंका काय हवी? ही शंका येण्याचं कारण नाही. आम्ही एकत्र आहोत, एकत्र राहू. एका पराभवानं हा पराभव, मुळात हा पराभव मानत नाही आम्ही. आम्ही चांगल्या प्रकारे लढत दिली, आम्ही चांगल्या प्रकारे आघाडी घेतली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अजून 10 ते 12 जागा मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांचेसुद्धा अनेक उमेदवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे हे थोड्या थोड्या फरकानं पडलेले आहेत. आता जसं मुलुंडला सत्यवान दळवी यांचा विजय जाहीर केला आणि त्यांनी विजय मिरवणूक काढली. खरं म्हणजे त्यांनी तिकडे थांबायला हवं होतं काही काळ, असं आत्ताच मी चर्चा केली, कारण रिकाउंटिंगची व्यवस्था होती पण ती करू शकले नाहीत. त्यानंतर या भांडुपलाच पश्चिमेला मोहन चिरात म्हणून एक उमेदवार आहेत, ते सुद्धा अल्पशा मतानं पडलेले आहेत. इथे विश्वनाथ ढोलम आहेत, ते सुद्धा फार थोड्या मतानं पडले. याला काही वेगळी कारण आहेत. पण आम्ही सगळ्यांनी, शिवसैनिकांनी, आम्ही सगळ्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार जिंकून यावे यासाठी शर्थ केली. म्हणजे आम्ही त्या त्या ठिकाणी गेलो, शिवसैनिकांच्या मनसैनिकांच्या बैठका घेतल्या, सर्व प्रकारची मदत करण्याचा प्रयत्न केला, लोकांना आवाहन करत राहिलो. पण दुर्दैवानं राजसाहेबांच्या पक्षाचे उमेदवार कमी आले. त्याच्यावरती आम्ही एकत्र बसून चर्चा करू. त्याच्यामुळे हे पाठीमागून कोण काय बोलतंय, या जागा त्या जागा, त्याला काय तथ्य नाही. आमच्यासुद्धा अनेक जागा पडलेल्या आहेत ना, पण दोघांनाही, शिवसेनेलासुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आणि त्यांना मानणाऱ्या मतदारांची मदत झाली आणि नवनिर्माण सेनेचे लोक निवडून आणण्यामध्ये आम्हीही शर्थ केली.
नाही, पण राऊत साहेब, एक आरोप असा केला जातो की विश्लेषण असं केलं जातं, ठाकरे बंधूंच्या युतीमध्ये फायदा सर्वाधिक हा उद्धव ठाकरेंना झाला, राज ठाकरेंना तेवढा फायदा झाला नाही, वोट ट्रान्सफर झाली नाही.
आरोप बिरोप बोलू नका. आरोप काय? एक लक्षात घ्या की शिवसेना
फडणवीस पण म्हणालेले की बिगेस्ट लुझर असतील.
नाही, फडणवीस म्हणतात ते भांडणं लावतात. शिवसेना हा या मुंबईतला मूळ पक्ष आहे, तुम्ही विसरताय. शिवसेना हा मुंबईतला मूळ पक्ष आहे. शिवसेनेची ताकदच आधीच्या महापालिकेत 84 जागांची होती. आम्ही 15 ते 20 कमी झालो, आम्ही सुद्धा कमी झालेलो आहोत. काही कारणं असतात ते सोडून द्या. राजसाहेबांनी च्या पक्षाला 6 जागा मिळाल्यात. आमची अपेक्षा होती, सगळ्यांची खात्री होती की महाराष्ट्र नवनिर्माण सेना 20 जागापर्यंत मजल मारू शकेल आणि तशी आम्ही ताकदसुद्धा लावली होती. पण नाही होऊ, निवडणुकामध्ये नाही होत. आता ठाण्यामध्ये भाजपची ताकद मोठी होती असं म्हणतो आम्ही, पण शिंदे आले, बरोबर ना? याचा अर्थ काय घ्यायचा? असं अनेक ठिकाणी होतं, अनेकदा होतं. याचा अर्थ तुम्ही ते
राऊतसाहेब, ठाण्याचा उल्लेख केला तर एक आश्चर्य व्यक्त करणारा निकाल आहे. स्वतः शिंदेच्या प्रभागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार निवडून आलेला.
ही ठिणगी आहे. आम्हाला ठाण्यामध्ये जास्त लक्ष घालता आलं नाही, आमचं लक्ष मुंबईवर जास्त होतं. अधिक लक्ष घातलं असतं तर कदाचित आम्ही थोडं अजून पुढे जाऊ शकलो असतो. पण एक वर्तुळ पूर्ण झालं आहे, बरं का? एक वर्तुळ पूर्ण झालं. लोकसभा, विधानसभा, नगरपालिका आणि महानगरपालिका याच्या पुढे आता एकनाथ शिंदे सरकणार नाही. यापुढे त्यांचं रोज अधपतन आणि घसरण सुरू होईल.
महापालिका निवडणुका झालेल्या आहेत. ठाकरे बंधू युती ही भविष्यातल्या निवडणुकांसाठी ही कायम असेल का?
ही शंका काय यावी तुम्हाला? ही शंका काय हवी? ही शंका येण्याचं कारण नाही. आम्ही एकत्र आहोत, एकत्र राहू.